ती बी माझीच आणि ही बी माझीच आहे, दोघी माझीच आहे.
ॲडमिशन मुलांना मिळत नाही.
रस्त्याची कामं असतील हे चांगल्या पद्धतीने सुप्रियाताईंकडनं झालेले आहेत.
खडकवासला घेतले मतदार हे दादांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत.
आता जे पहिल्यापासून करत आले हे आले तर आता त्यांनाच आम्ही हे करणार ना.
पण दादा पण एक डॅशिंग नेतृत्व आहे, दादा एक न्याय देणारं नेतृत्व आहे.
आता सध्या तरी मला तर वाटतंय सुप्रियाताई सुळेंनी.
त्या म्हणजे पर्सनली आम्हाला भेटतात, आम्हाला व्हिजिट देतात.
चांगलं चांगलं काम करतात ताई म्हणजे actually.
We are waiting for the new face.
तळागाळापर्यंत जाऊन कामं करत आहेत, प्रत्येकाची कामं त्या करून देत आहेत.
त्यांचं इकडं भरपूर लक्ष आहे, सगळं काम व्यवस्थित करतात.
लाईटीची कामं चाललेली, पाण्याची सुविधा करतात.
वातावरण लोकच ठरवणार काय ते.
पण आम्हाला अपेक्षा आहे आता भरपूर, पुढे बघू आता.
नमस्कार महाराष्ट्र, आज आपण मागे बघतच आहात खडकवासला या ठिकाणी आलेले आहे. बारामती मतदारसंघातला एक खूप महत्त्वाचा भाग म्हणजे खडकवासला मतदारसंघ आहे. तर आपण बघूयात की इथल्या नागरिकांचं नक्की काय म्हणणं आहे, त्यांचं मत काय आहे हे जाणून घेऊयात. सुप्रियाताई आणि अ, अजितदादांची बायको म्हणजे सुनेत्रा वहिनी उभ्या आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की कुणाला मत दिलं पाहिजे?
मी तर कोणाला दोघी दोघी माझ्या मनाची पसंतीला देईन.
कधी बसणार मनात?
आता मनात बसत जावा तेव्हा मी देऊन टाकेन. ती बी माझीच आणि ही बी माझीच आहे, दोघी माझीच आहे. नंद भाऊजाई आहेत ना त्या, ती भाऊजाई ही नंद आहे. मग कोणती बी एक माझी आई बहीण, एक माझी बहीण, जी मला आवडत तिला देऊन.
मला सांगा काय कामं तुमची अशी रखडून राहील?
आहे आपली अशी कामं, मुलांची ॲडमिशन मुलांना मिळत नाही. प- मुलं शिकलेली आहे पण आमच्या लोकांना मिळत नाही. आपले हे असते ना, आम्ही मराठाच आहे ना, हा, मिळत नाही त्यांना.
या भागामध्ये काय काय कामं झाली?
सांगायचं म्हणजे संसदरत्न सुप्रियाताई सुळे जे आहेत ह्यांची आपल्या भागामध्ये जे पाणी पुरवठा असेल किंवा शेतीची कामं असतील किंवा हे जे काही योजना आहेत, योजना आहे आपल्या वीज पुरव वीज वीज पुरवठा असेल, रस्त्याची कामं असतील, हे चांगल्या पद्धतीने सुप्रियाताईंकडनं झालेले आहेत.
प्रश्न पडलाय प्रत्येक मतदाराला, ताई का वहिनी, तर काय सांगाल?
वहिनी.
अ, का वहिनी?
वहिनी म्हणजे आजीदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले पंधरा वर्ष काम करतोय. दादांचं कामाची पद्धत, दादांची कामाची सचोटी, एखादं काम हातात घेतल्यानंतर त्याला तडीस नेण्याची दादांची अ, व- अ, वृत्ती, या कारणाने आम्ही सर्व खडकवासला घेतले मतदार हे दादांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत.
कुणाला निवडायचं असा प्रश्न पडलाय लोकांना.
तुम्हालाही पडलाय का?
हा, आम्हालाही पडल्या.
मग काय वाटतं कोणाला निवडायचं?
आता जे पहिल्यापासून करत आले हे आले तर आता त्यांनाच आम्ही हे करणार ना.
म्हणजे कोण?
सुप्रियाताई. हा, त्यांनी इकडचा रोड केला, म्हणजे आमच्या गावचं असं जरा असं म्हणजे ड्रेनेज लाईन हे वगैरे असं केलंय गावचं.
काय काय कामं केली त्यांनी?
त्यांनी आलेले आहेत त्या भरपूर वेळा आमच्याकडं, भेटून गेलेले आहेत आम्हाला पहिले.
भेटून गेला
म्हणजे दरवर्षी म्हणजे असं येतात ना निवडणूकच्या अगोदर, ते करतात आमच्याकडं.
जी काही कामं झाली तेव्हा अ, अ, शरद पवार साहेब असतील किंवा दादा असतील, अ, सुप्रियाताई असतील, यांनी मिळून कामं केलेली आहेत. पण आता पक्ष फुटल्यामुळे जो प्रश्न पडलाय आणि दादांनी पण जी कामं केलेली आहे ती अ, याच्यामुळे डावलली जातील का?
दादा म्हणजे एक डॅशिंग नेतृत्व आहे, पण जी घटना घडली ती दुर्दैव आहे. हे असं व्हायला नव्हतं पाहिजे. याचं उत्तर मला पण माहीत नाही का नाही का झालं असं ते. कदाचित ते मोठे लोक आहेत, ते त्यांना त्यांचं त्यांना माहिती असेल, पण हे व्हायला नव्हतं एवढं मी नक्की सांगेल. पण दादा पण एक डॅशिंग नेतृत्व आहे. दादा एक न्याय देणारं नेतृत्व आहे. दादा हे काम, दादांच्या कामाचा आवाका सगळ्या अं, राज्याला माहिती आहे. ते जे शब्द देतात ते शब्द पाळतात.
तर खासदारकीची शपथ कोणी घ्यावी असं वाटतं?
आत्ता सध्या तरी मला तर वाटते सुप्रियाताई सुळेंनी यांनीच घ्यावं, कारण इथं बरेच काम विकासचे केलेत त्यांनी बऱ्यापैकी, म्हणजे रस्त्याचे काम म्हणा किंवा लाईट, पाणी हे सगळे संदर्भात बरेच कामं केलेत. परत आपल्या किरकटवाडी ते नांदोशी रोड या रोडचं पण काम त्यांनी म्हणजे व्यवस्थित केलेलं आहे.
ताई नमस्कार, बरं आहे का?
हो, बरं आहे.
नाव काय आपलं?
माझं नाव पार्वती अवचार. हो, धायरी रायकरमळा.
तर धायरी रायकर मळ्यामध्ये कोणकोणते प्रश्न आहेत? रस्त्यांचे असतील, पाण्याचे असतील, खूप प्रश्न आहेत.
हो, सध्या तरी म्हणजे कचऱ्याचा प्रश्न आहे, मेन म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर रस्ते, लाईट, तर ते बऱ्याच प्रमाणात जे आहेत ते सॉल्व्ह झालेले आहेत प्रश्न. अ, याचं कारण हे की अ, इथे स्थानिक जे आहेत सौ रुपालीताई चाकणकर ताई, आम्ही त्यांच्याकडे कुठलीही समस्या घेऊन गेलो तर त्या म्हणजे पर्सनली आम्हाला भेटतात, आम्हाला व्हिजि व्हिजिट देतात आणि आमच्या काय समस्या आहेत त्या पर्सनली ऐकून घेतात आणि त्या त्वरित म्हणजे लगेच ऑन the spot त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि आता त्या अ, म्हणजे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये येऊन त्या व्हिजिट देऊन आमचे काय समस्या आहेत, काय नाही ते सोडवण्याचा त्या प्रयत्न करत आहेत.
कोणाला पाठिंबा दिला पाहिजे?
माझ्या तर मध्ये ताईलाच दिला पाहिजे, सुप्रियाताई सुळे.
का ताईंना पाठिंबा दिला पाहिजे?
कारण की ताईच्या कामात हे चांग चांगलं काम करतात ताई म्हणजे ॲक्च्युली.
आपण जर कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये विचार केला तर खासदार म्हणून कोण योग्य राहील?
कोण खासदार म्हणून आता किती आले सगळे चाललेलंच आहे, बट काहीतरी एक नवीन चेहरा पाहिजे आता. काहीतरी नवीन लोक काहीतरी करतील अशी अपेक्षा आहे. आता बघूया, जुन्या लोकांना देऊन देऊन आता राहिले, थकले ते, हे काही रिझल्ट आता बघता येते सगळे असं मिक्स झालेलं आहे. तर we are waiting for the new face.
तर न्यू फेस आपल्याला माहिती आहे की वहिनी नवीन आता राजकारणात पदार्पण करतात, तर त्यांना तुम्ही पाठिंबा देऊ इच्छिता का?
हो, नक्कीच. कारण अ, ajit dada pawar आहेत त्यांच्या मागं. तर अ, तिथपर्यंत वरपर्यंत आता पोहोचलेच आहे. तर नक्कीच त्यांच्या मागं त्यांच्या पतीचा हात असणारच आहे. तर नक्की काहीतरी सक्सेस होईलच ना.
खूप मोठी लढत आहे हे तुम्हाला माहिती आहे. आता लोकांनी कोणाला निवडलं पाहिजे?
अ, विकासाला निवडलं पाहिजे, म्हणजेच अजितदादांच्या बायकोला सुनेत्रा वहिनींना निवडलं पाहिजे.
अ, वहिनींची कामं तुम्ही अ, सांगू शकाल का की कितपत माहिती आहे?
वहिनी N G O N G ओच्या मार्फत बरीच कामं करतात. परत त्यांचे बचत गट आहेत आणि आता त्या अ, म्हणजे तळागाळापर्यंत जाऊन कामं करत आहेत. प्रत्येकाची कामं त्या करून देत आहेत.
महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं की कोणाला निवडून दिलं पाहिजे खास?
ताईंनाच निवडून द्यायला पाहिजे. नाही, त्यांचं इकडं भरपूर लक्ष आहे, सगळं काम व्यवस्थित करतात त्या, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की त्याच पाहिजेत. हं.
तुमचे अजून काही प्रश्न आहेत का की अजून सुद्धा इथे या या सुविधा अजून मिळालेल्या नाही?
तसं सुविधा अजून तर काय चालूच आहे, अजून देतातच, चाललेच कामं चालले, रस्त्याची कामं चाललेली आहेत, लाईटीची कामं चाललेली आहेत, पाण्याची सुविधा करतात.
बारामती मतदारसंघामध्ये जे काही वातावरण सुरू आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
वातावरण तर वातावरण बनवलेलं आहे. वातावरण लोकच ठरवणार आहेत काय ते.
बरं.
लोकांनी ठरवलेलं ऑलरेडी काय करायचं ते, त्याच्यामुळं निकालामध्ये दिसून येईल त्या गोष्टी.
तरी तुम्हाला काय वाटतं लोकांचा पाठिंबा कोणाकडे असेल, ताई का वहिनी?
अं, सुप्रियाताईंकडे जास्त कल आहे. हो हो.
का बरं?
कारण की काय, एक मेरिट बघतात लोक की परफॉर्मन्स कसा आहे, त्याच्यानुसार लोक त्या बाजूने जातील असं वाटतं एकंदरीत.
पण अपेक्षा काय आहेत तरुणांच्या?
तर काय अपेक्षा पुढच्या काय असेल तेच अपेक्षा नाही का काय.
रोजगार आहेत का तरुणांना? शिक्षण आहे?
तरुणांसाठी रोजगार वगैरे, शिक्षणासाठी, परत आमचं मराठा आरक्षणाचं पण त्याच्यासाठी पण आम्हाला अपेक्षा आहे आता भरपूर. पुढे बघू आता काय.
ताईंकडे बघ.
हो.
धन्यवाद.
हं.